मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वा सर्वा काल रविवारी आपण मातीला गेलेलो होतो आणि आमच्या कामगाराचा वडील वारल्या पाय मातीला गेलेलो होतो. काल रविवारचं हॉटेल बंद होतं, आज सोमवार. पण काल हॉटेल बंद असल्यामुळं काय जाळणारी माणसं, काय माझी हिरोगत, काय आपल्यावर जी जळते जास्त, त्यांनी काल येऊन दगड मारून काल नुकसान केलेले. मोठे दगड मारू मारू. तुमच्या गांडीत दम नाही तरी बरोबरीनं धंदा करून दावा मला. मी जिथं सात कापतोय सातच कापून दावा. ती तसला धंदा करूच नका, बरोबरीनं धंदा करून दाखवा. हे नुकसान क्या करून खोड्या करून काय चार पाच माणसं पाठवून खोड्या करायचा धंदा हे करूच नका. भरपूर नुकसान केलेले काल आपली. या इकडं. काल हे पूर्ण असे बोर्ड वगैरे पूर्ण फाडलेले हे दगड मारून. काल शटरवर दगड मारलेले आहेत. तुमच्या गांडीत दम असलं आम्ही इथं असल्यावर करा. या ज्यानं पाठवलंय त्याच्या गांडीत दम असेल तर हॉटेलवर येऊन करा आम्ही असताना. हे असलं काय आम्ही नसताना हे असं करून जायचं. आ तुमच्यात बरे बरे व्हा जरा बघवा ना तुम्हाला जरा धंदा व्हायला लागले की जळताव. जळायचं बंद करा. आपण काय तुमच्या आया बहिणी इकून मी आणलेलं नाही, आम्ही मेहनत करून कमवलेला आहे. तुमच्यावानी नाही की तुमच्या आया कुठं जाऊन ठेवून आणून मी कमवलेला नाही. आम्ही मेहनत करतो त्याच्यावरच आहे आमचं. आणि काल जी ज्यानं हे केलं असन त्याच्या पस्तरी इडो पाठवा. त्याच्या खरंच गांडीत दम आहे तर मी हॉटेलवर असताना फक्त एक दगड मारून जावायचा म्हणाव. खरंच तुझ्या एका बापानं काढलेला असन, अगर वळे वगळे वगळेचा असन या तुला अर्ध्या गावानं हिपलून काढलेला असन तर त्यानंच फक्त असं केलेलं असन. आणि जी बी जाणार आहेत आणि ज्याच्या खरंच गांडीत दम आहे धंदा करायचा माझ्या बरोबर आहे तर धंदा करून दाखवा. या अशा नुकसान करून उपयोग नसतंय, कारण की माणूस काहीतरी अडचणी पा हॉटेल बंद ठेवलेला असतंय. तुमच्या भिवून काळ्या कुत्र्याला भिवून कोण हॉटेल बंद ठेवत नाही. तुमच्यासारखे पन्नास बी आले मला तरी काय फरक पडणार नाही. हे ध्यानात ठेवा. हॉटेल bhagyashree नाद करतो का.
गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर प्रचंड चर्चा होत आहे ती म्हणजे हॉटेल भाग्यश्रीची. याचं कारण म्हणजे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने घेतलेली नवी कोरी फॉर्च्युनर. आपल्या व्यवसायातून कमाई करून या सर्वसामान्य तरुणाने एवढी मोठी झेप घेतल्याने सोशल मीडियावरती त्याचं कौतुक होत होतं. नाद करती काय यावं लागतंय हॉटेल bhagyashree, एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी असा आवाज आणि रील सध्या सोशल मीडियावर नेहमीच ऐकायला मिळत होती. या हॉटेलच्या मालकाचे नाव नागेश मडके. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील हे हॉटेल व्यावसायिक आपल्या हटके स्टाईलमध्ये हॉटेलची जाहिरात करत त्यांनी सोशल मीडियावर तुफान प्रसिद्धी मिळवली. दररोज हॉटेलची गर्दी, कापलेल्या बोकडांची संख्या सांगते, आपल्या व्यवसायाचे अपडेट देत असतात.
त्यांची हीच हटके अन खास स्टाईल नेटकऱ्यांना प्रचंड आवडली. यामुळे ते सध्या जोरदार चर्चेत होते. मात्र रविवारी त्यांचं हॉटेल बंद असताना काही अज्ञातांनी त्यांच्या हॉटेलच्या बॅनरची आणि हॉटेलमध्ये असणाऱ्या साहित्याची तोडफोड केली आहे.